नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
स्वागतम शुभ स्वागतम आनंद मंगल मंगलम इति प्रियम भारत भारतम अत स्वागतम शुभ स्वागतम. रसिको हो नमस्कार. मी रवींद्र कुडाळकर, संचालक, कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार पुरस्कृत जनशिक्षण संस्थान जळगाव. आकाशवाणी दूरदर्शन कार्यक्रमात सहभाग, वर्तमानपत्रात लिखाण व काव्यरसिक. हो, काव्यरसिक. रसिकत्व कुठे नसतं. काही काव्यरसिक असतात, काही साहित्य रसिक असतात, काही गाणं रसिक असतात, काही संगीत रसिक असतात, अगदी काही खवय्ये खाद्य रसिक देखील असतात. रसिकत्व माणसाला जिवंत ठेवतं, जीवन सहज सुलभ करतं. या निमित्ताने एक छोटीशी आठवण सांगतो. माझे स्नेहांकित मित्र, प्रसिद्ध गायक, गीतकार, संगीतकार स्वर्गीय यशवंत देव यांच्याशी माझा नियमित संवाद व भेटीगाठी होत असत. एकदा फोनवर बोलता बोलता त्यांच्या वाढदिवशी शुभेच्छा द्यायला मी फोन केला. मला ते म्हणाले, जो रसिक असतो तो सीक कधीच पडत नाही. पहा, रसिक असल्याचा हा एक फायदा की माणूस आजारी पडत नाही, आनंदी राहतो. आज आवाज मुंबईचा या वाहिनीवरील काव्य सुगंध उपक्रमात काव्यसुरभी मालिकेअंतर्गत माझे जवळचे बंधुमित्र, अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कारांचे विजेते, जनशिक्षण संस्थान योजनेचे एक प्रमुख मार्गदर्शक आणि ज्यांना मी गमतीनं नेहमी म्हणतो, डॉक्टर विजय कोकणे सर, तुम्ही जनशिक्षण विद्यापीठाचे कुलगुरू आहात, अशा डॉक्टर विजय कोकणे सरांची कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील कविता मी सादर करतोय. कवितेचे शीर्षक आहे स्टाईल कट्ट्यावाल्यांची. पहा, आपण लहानपणापासून किंवा युवा अवस्थेत गल्ली बोळातील कट्ट्यावर बसलेली मुलं, युवा युवती पाहतो, कॅन्टीनमध्ये बसलेली युवा युवती पाहतो, त्यांची स्टाईल कशी असते याचं समर्पक वर्णन या कवितेत कवीनं केलेलं आहे.
स्टाईल कट्ट्यावाल्यांची. टेन्शन बिन्शन सगळं सोडा, जगाचं ज्यांना भान नसते. टेन्शन बिन्शन सगळं सोडा, जगाचं ज्यांना भान नसते. कट्ट्यावरती बसणाऱ्यांची स्टाईलच जरा वेगळी असते. रंगी बेरंगी फॅशनबाज कपडे, रंगी बेरंगी फॅशनबाज कपडे, केसांची वेगळीच हेअरस्टाईल असते. कॅन्टीनमध्ये या हिरोंची पाहू तेव्हा गर्दीच असते. पेट्रोलला जरी पैसे नसले पण हातामध्ये गाडी असते. पेट्रोलला जरी पैसे नसले पण हातामध्ये गाडी असते. कट्ट्यावरती बसणाऱ्यांची स्टाईलच जरा वेगळी असते. कानाला नेहमी मोबाईल ज्यांच्या, कानाला नेहमी मोबाईल ज्यांच्या पुढाऱ्यांशी ओळख असते. कानाला नेहमी मोबाईल ज्यांच्या पुढाऱ्यांची ओळख असते. कॉलेजमधील अनेक मुलींवर त्यांची बारीक नजर असते. पाठीमागे ज्यांच्या पाठबळ नैतिकतेची चौकट मात्र नसते. पाठीमागे ज्यांच्या पाठबळ नैतिकतेची चौकट मात्र नसते. कट्ट्यावरती बसणाऱ्यांची स्टाईलच जरा वेगळी असते. स्टाईलच जरा वेगळी असते. धन्यवाद.